पहलगाममधील हल्ल्यातील मृतांना शहिदांचा दर्जा द्या, ठाकरे गटाचे नेते विनायक राऊत यांनी मागणी केलेली आहे. मृतांच्या एका वारसाला शासकीय नोकरी द्या, राऊतांनी हेमंत जोशींच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्यावेळी हे वक्तव्य केलंय.
दुर्दैवाने केंद्र सरकारच्या संरक्षण खात्याच्या बेजबाबदार आणि लापरवाहीमुळे ह्या अतिरेक्यांना तिथपर्यंत येणं शक्य झालं आणि त्या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये हे बळी पडलेले आहेत आणि ते केवळ बळी पडलेले नसून ते शहीद झालेले आहेत. त्यामुळे ह्या त्या पहलवा पहलगाव हल्ल्यामध्ये बळी बळी पडलेल्या सगळ्या जणांना एक शहीदाचा दर्जा द्यावा आणि शहीदाला उपलब्ध असणारे सर्व ज्या काही मान सन्मान या ती अठ्ठावीसशे अठ्ठा सव्वीस लोकांना द्यावा अशा पद्धतीची आमची मागणी राहणार आहे.